Bigg Boss मराठीच्या घरामध्ये झालं एक शॉकिंग एव्हिक्शन. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले पुढील रविवारी म्हणजेच 6 ऑक्टोबरला पार पडणार असून या आठवड्यामध्ये घरामध्ये एक शॉकिंग असं एव्हिक्शन झालेलं आहे. तर नेमकं बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेच्या एवढ्या जवळ येऊन कोणता सदस्य घराबाहेर गेला हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये घरातील सर्वच सदस्य म्हणजेच निक्की, abhijeet sawant, suraj chavan, Ankita Valavalkar, DP दादा, paddy दादा आणि Janhavi Killekar हे आठही जण नॉमिनेट झाले होते. आणि या 8 जणांपैकी जो सदस्य या आठवड्यात घराबाहेर गेला आहे त्या सदस्याचे नाव आहे पंढरीनाथ कांबळे. मित्रांनो, सर्वांचे लाडके paddy दादा या आठवड्यात फिनालेच्या एवढं जवळ येऊन घराबाहेर गेलेले आहेत आणि त्यातील सर्वच सदस्यांना paddy दादा गेल्यामुळं खूप मोठा शॉक लागला आहे. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB Decoderला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.